मी शाळेतून घरी येत होतो तेव्हा रस्त्यात मला स्कार्फने चेहरा झाकलेली माझी मामी दिसली. मला मामीवर शंका आली म्हणून मी लपून तिचा पाठलाग करू लागलो. मामी छोट्याशा गल्लीत गेली आणि रूममध्ये शिरली. मी तसाच तिच्या मागे आलो तेव्हा ती रूम बंद होती. रूममधून दहा बारा लोकांचा विचित्र आवाज येऊ लागला. तेव्हा मी तर खूप घाबरलो आणि माझं नाव सुशील आहे. माझ्या आई वडिलांची परिस्थिती खूपच गरिबीची असल्यामुळे त्यांचं लक्ष माझ्या शिक्षणाकडे नव्हतं. अधूनमधून माझे वडील मला शेतात काम करण्यासाठी पाठवत होते. मीही त्यांना एकुलता एकच होतो. त्यांची तरी काय चुकले? घरात तर काम केल्याशिवाय एक वेळ जेवणाचे देखील अन्न नसायचं. मी नववीच्या वर्गात शिकत होतो. सोयाबीन काढणीमुळे गेली पंधरा दिवस झाले माझी शाळा बुडली. त्याच काळात माझे मामा घरी आले होते. त्यांनी माझ्या शाळेची अशी अवस्था पाहून म्हणाले की सुशीलला माझ्या घरी घेऊन जातो, तेवढेच त्याचे शिक्षण तरी पूर्ण होईल. परिस्थिती बिकट असल्यामुळे माझ्या आई वडिलांनी मान डोलावली. मग त्याच दिवशी मी माझं दप्तर व कपडे सर्व एकाच पिशवीत घेऊन मामाबरोबर त्याच्या गावी गेलो. मामाच्या घरी माझे आजी आजोबा होते. नुकतंच दोन महिन्यापूर्वी मामाचं नवीनच लग्न झालेलं होतं. जेव्हा मी मामीला पाहिले तेव्हा तर माझे डोळे दिपून गेले. मामी तर खूपच सुंदर होती. मी घरात येताच मामीने माझा छान मुका घेतला. मी जरी नववीला होतो तरी दिसायला लहानच दिसायचो. मामाच्या घरी माझी एक बिगर लग्नाची मावशी देखील होती. ती सारखं आमच्या घरी यायची म्हणून तिच्याशी माझी चांगली ओळख होती. माझा मामा तर खूप श्रीमंत होता. त्याचं घर एखाद्या राजमहालाप्रमाणे होतं. कित्येक वेळेस माझ्या मामाने माझ्या आई वडिलांना मदत करण्याचं ठरवलं, पण माझ्या वडिलांनी त्याची मदत घेतली नाही. माझे वडील खूप जिद्दी आहेत. त्यांना दुसऱ्याच्या आधारावर मोठं होणं आवडत नाही. माझ्या वडिलांचं असं मत आहे की जी कष्टाने मिळेल भाजी भाकरी तीच खाऊन सुखाने राहायचं. म्हणून मामा देखील हताश झाला होता. माझ्या वडिलांनी मला मामाकडे शिकण्यासाठी पाठवले हेच खूप मोठं काम झालं होतं. मग दुसऱ्या दिवशी मामाने माझं तिथल्याच एका शाळेत ॲडमिशन घेतलं. मी आता रोज शाळेत जाऊ लागलो होतो. पण तिथली शाळा आमच्या गावातल्यासारखी नव्हती. तिथली शाळा तर सकाळी लवकरच भरायची आणि दुपारी तर सुट्टीच असायची. पण तिथल्या शाळेत शिक्षण मात्र चांगलं होतं. नाहीतर आमच्या गावातल्या शाळेत मास्तर एकदा बाहेर गेला की शाळा सुटेपर्यंत येतच नव्हता. माझा मामाही मी शाळेत जाण्या अगोदरच त्याच्या ड्युटीवर जात होता.
मामा काहीतरी नोकरी करत होता. मी त्याला विचारले, पण त्याने एवढे अवघड नाव घेतले की माझ्या काही ध्यानातच राहिले नाही. तो म्हणाला की तो कुठेतरी बँकेत अधिकारी आहे. त्याने इंग्लिशमधून खूप मोठे लांबलचक नाव घेतले होते, म्हणून मी विसरून गेलो. पण मामा दररोज सकाळी ड्युटीवर जायचा आणि रात्री परत घरी यायचा. मामा तर अंगावर खूपच अत्तर लावायचा. बहुतेक खूप महागडी अत्तर असावीत म्हणून त्याचा खूप दूरवर सुगंध येत होता. एके दिवशी रविवारी मला सुट्टी होती, म्हणून मी खूप उशिरा आंघोळीला बाथरूममध्ये गेलो. मी संपूर्ण अंगाला चोळून चोळून साबण लावली आणि पाणी घेतले. पण पाहतो तर काय, बाथरूममध्ये तर आंघोळीचे पाणी फुल साचलेले. ते नालीमध्ये जातच नव्हते. जिथे पाणी काढून दिलेला पाईप होता तिथे मी दोन चार मगडी पाणी ओतले, पण तरीही काही फायदा झाला नाही. म्हणून मी त्या जागेवर पायाने हलवले तेव्हा माझ्या पायाला भरगच्च केस चिटकले. हे पाहून तर मला खूपच विचित्र वाटले. माझ्या पायाला तेथील केस चिकटल्यामुळे बाथरूममधील पाणी एका झटक्यात निघून गेले. ते पाहून माझ्या मनात विचार येऊ लागले की बरं झालं मला अजून दाढी मिशा आलेल्या नाहीत. मला तर त्याची खूपच किळस वाटली. तो सुट्टीचा दिवस मी कसाबसा घालवला. दुसऱ्या दिवशी शाळेतून घरी आल्यानंतर गृहपाठ करण्यासाठी मी गच्चीवर गेलो आणि तेथे सावलीला बसून अभ्यास करू लागलो. तेव्हा अचानकच वाऱ्याची झुळूक आली आणि माझ्या तोंडावर एक केसाचा बुचका उडून आला. मी तो हाताने पकडला तेव्हा त्याला पाहिले तर मला खूपच गलिच्छ वाटले. मी तसाच तो बुचका गच्चीवरून रागाने खाली फेकून दिला. माझं सर्व शाळेचं दप्तर आवरून मी आता रूममध्ये अभ्यास करण्यासाठी चाललो होतो. जाताना मला बाथरूममध्ये कोणीतरी असल्यासारखं दिसलं. बाथरूममधून कोणाचा तरी आवाज येत होता. जरासा वेगळाच आवाज वाटल्यामुळे मी हळूच बाथरूमच्या दिशेने गेलो आणि दरवाजाच्या छिद्रातून पाहिले तर आतमध्ये मला कोणीतरी साडीवाली बाई असल्यासारखी दिसली. पण मला तिचा चेहरा दिसला नाही. तरी एवढं मात्र नक्की होतं की आतमध्ये जाऊन कोणीतरी बाई विचित्र आवाज काढत होती. अधूनमधून खरखर असाही आवाज येत होता. मला तर खूपच विचित्र वाटलं, म्हणून मी तिथून निघून गेलो आणि माझ्या रूममध्ये जाऊन गपचूप अभ्यास करीत बसलो. परत दुसऱ्या दिवशी सकाळी नित्यकर्म आटोपून आंघोळीला गेलो तेव्हा पण मला बाथरूममध्ये खूप केसांचे बुचके दिसली. मला तर आता बाथरूममध्ये आंघोळीला जाऊ देखील वाटत नव्हतं आणि ही गोष्ट मी कोणालाही सांगू शकत नव्हतो. मी कसेबसे अंगावर पाणी ओतून घेतले आणि बाथरूममधून निघून आलो.
तेवढ्यातच मला माझ्या मामीने आवाज दिला. मामी म्हणाली की सुशील, चल शाळेचा डब्बा घेऊन जा. मग मी किचनच्या दिशेने डब्बा घेण्यासाठी गेलो तेव्हा मला हादराच बसला, कारण मामीच्या अंगावर तर तीच साडी होती जी काल मी बाथरूममध्ये असलेल्या ओरडणाऱ्या बाईच्या अंगावर पाहिली होती. मग मामीने मला डब्बा दिला. मी विचार करतच शाळेत निघून आलो. मला कळत नव्हतं की मामी नेमकं बाथरूममध्ये काय करत आहे. मला तर आता मामीवर हळूहळू शंका येऊ लागली होती की मामी सर्वांपासून लपवून काहीतरी वेगळंच करत आहे. पण ती काय करत आहे हेच मला माहीत नव्हतं. मी ही गोष्ट माझ्या मित्राला सांगितली. माझा मित्र राहुल माझा खूप प्रिय मित्र होता. मी त्याच्यापासून काहीच लपवत नव्हतो. जेव्हा मी त्याला हे सर्व मामीविषयीचे सांगितलं तेव्हा त्याच्याही कपाळावर आट्या पडल्या. तो म्हणाला की तुझी मामी एवढी सुंदर आहे, मग ती असंच काहीतरी बाथरूममध्ये करत असेल की त्यामुळे अधिक सुंदर दिसेल. त्याच्या या बोलण्यावर मलाही विश्वास बसला. तसा माझा मित्र राहुल खूप हुशार होता. मग मी घरी गेल्यानंतर मामीकडे खूपच बारकाईने पाहण्याची सुरुवात केली. मी मामीचा चेहरा, हात, पाय खूपच निरखून पाहत होतो. मला चांगला विश्वास बसला होता की त्या दिवशी बाथरूममध्ये मामीच होती म्हणून. आता ही गोष्ट माझ्या पोटात राहत नव्हती. मग मी हे सर्व आजीला सांगण्याचा निर्णय घेतला. मी आजीच्या रूमकडे जाणारच तेवढ्यात मामा घरी आला. मग मी माझा निर्णय बदलला. मामाने माझ्यासाठी खूप काही आणले होते, गुलाबजामुन, बर्फी. त्या दिवशी तर माझी खाण्याची चांगली चंगळ झाली. भरपूर खाऊन मला झोप लागली. रात्री बाराच्या आसपास कोणीतरी बोलण्याचा आवाज येत होता म्हणून मला जाग आली. खिडकी उघडून पाहिली तर एका साडीवाल्या बाईला कोणीतरी एका माणसाने मिठी मारलेली होती. हे असं दृश्य पाहून तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. मी असलं कधीच पाहिलेलं नव्हतं. ते मला आज मामाच्या घरी आल्यानंतर पाहण्याची वेळ आली होती. या राजमहलपेक्षा मला माझी झोपडी बरी वाटू लागली. ती बाई कोण आहे हे मला पाहायचं होतं, पण मी खूप प्रयत्न करून देखील मला त्या बाईचा चेहरा दिसला नाही. थोड्या वेळाने ते दोघे तिथून कुठेतरी निघून गेले. हे सांगण्यासाठी मी मामाच्या दरवाजाकडे गेलो. दोन चार वेळेस दरवाजा वाजवला, पण मला त्यांच्या रूममधून काहीच उत्तर मिळाले नाही. आजोबाचा खोकल्याचा आवाज आला. बहुतेक त्यांच्या रूममधून आजोबा बाहेर आले होते म्हणून मी माझ्या रूमकडे धावत गेलो, कारण माझे आजोबा खूपच रागीट स्वभावाचे आणि कडक शिस्तीचे होते. मी लहानपणापासून माझ्या भरदार मिशा असलेल्या आजोबांना खूपच भीत होतो. मग असेच दोन तीन दिवस निघून गेले.
परीक्षाचा काळ होता म्हणून मी सर्व लक्ष अभ्यासावर दिलं. पण नंतर काहीतरी असे विचित्र दिसले की माझ्या डोक्यात परत ते विचार येऊ लागले. कारण मी मामीच्या अंगावर तीच साडी बघितली जी त्या दिवशी रात्री त्या मिठी मारलेल्या बाईच्या अंगावर होती. मला आता चांगलं समजलं होतं की माझी मामी चांगल्या स्वभावाची नाही, ती खूपच घाण वागते. पण हे मी मामाला सांगू शकत नव्हतो. मला वाटत होतं की मामा माझ्यावर विश्वास ठेवेल का नाही, म्हणून मी एवढं विचित्र दृश्य बघून देखील चूप राहिलो. अशा गोष्टीमुळे माझे तर अभ्यासाकडे देखील लक्ष लागत नव्हतं. मग लवकरच उठून सर्व कामे आटोपून मी शाळेत गेलो. काहीतरी मीटिंग असल्यामुळे सर्व विद्यार्थ्यांना शिक्षकांनी प्रार्थना घेऊन लगेच सुट्टी देऊन टाकली. सुट्टी दिल्यामुळे मी घराच्या दिशेने परत निघालो. मी बाजारपेठेतून चालत होतो तेव्हा मला काहीतरी कोणीतरी ओळखीचं वाटलं. मी नीट पाहिलं तर त्या बाईच्या अंगावर बाथरूममधल्याच बाईची ती साडी होती. त्या बाईचे तोंड स्कार्फने झाकलेले होते म्हणून मला चेहरा नीट दिसलाच नाही. मला आता समजले होते की ही तर माझी मामीच आहे आणि ती कुठेतरी घाण काम करण्यासाठी चालली असावी. म्हणून मी लपत लपत तिच्या मागे मागे जाऊ लागलो. ती बाजारपेठेतून गल्लीबोळामध्ये शिरली. मी तसंच तिच्या पाठीमागे चालत होतो. थोड्या वेळाने मग ती एका छोट्याशा गल्लीतल्या रूममध्ये गेली. आता मी मामीला रंगे हात पकडणार होतो. जवळच्याच एका दुकानदाराला मी फोन करण्याची विनंती केली. आजोबाचा फोन नंबर तर मला पाठच होता. मी मग तत्काळ आजोबांना फोन लावला आणि मी ज्या ठिकाणी आहे तेथे लवकरात लवकर येण्याचे सांगितले आणि फोन ठेवून दिला. माझ्या अशा बोलण्यामुळे आणि अचानक फोन केल्यामुळं आजोबा तर घाई गडबडीतच घरातून निघाले. त्या रूममधून तोपर्यंत खूपच विचित्र आवाज येत होते, जसं काय रूममध्ये दहा बारा लोक असावीत. काही वेळाने आजोबा माझ्यापर्यंत पोहोचले. मग मी आजोबाला म्हणालो की या रूममध्ये पहा, तुम्हाला सर्व काही खरं कळेल. मी आजोबांना विनंती केली तेव्हा माझ्या आजोबांनी दरवाजाला कान लावला. त्यांना देखील आतमधून खूप सारे विचित्र आवाज येऊ लागले होते. मग माझ्या आजोबाचे तर रागाने लाल डोळे झाले. आजोबांनी दोन्ही हातांनी त्यांच्या मिशा पिळल्या आणि मागे सरकून दरवाजावर एक जोराची लाथ मारली. पूर्वीचे पैलवान असलेले माझे आजोबा त्यांच्या एकाच लाथेत दरवाजाचे तुकडे तुकडे झाले. मग आतमधलं ते विचित्र दृश्य आमच्यासमोर उघडं झालं. आतमधील ते दहा बारा जण तर उघडे बंब होते. मी तर माझ्या आयुष्यात देखील असे विचित्र दृश्य पाहिले नव्हते. त्यातील दोन तीन माणसाने माझ्या मामीला धरलेलं होतं आणि समोरून ते काहीतरी करत होते. त्या काहीतरी करण्याचा खरखर आवाज आमच्या दोघांनाही येत होता. मग माझ्या आजोबांनी त्यांच्या मजबूत हाताने त्या लोकांना दोन फटके दिले. ते तर बाजूला उडूनच पडले.
आणि माझ्या मामीच्या केसाला पकडून ओढले तर मामीचे सर्वच केस माझ्या आजोबाच्या हातात आले. तेव्हा माझ्या मामीने तोंड फिरवले तर माझ्या पायाखालची जमीनच सरकली. हे असं होईल यावर मला कधीच विश्वास नव्हता. मी असा कधी विचार देखील केलेला नव्हता की ती माझी मामी नसून माझा मामा होता. एवढ्या दिवस मी माझ्या मामीवर शंका घेत होतो. मामीचं तर कशातच काही नव्हतं. असं विचित्र वागणारा तर माझा मामाच होता हे मला आज समजले होते. माझ्या मामाने अंगावर मामीची साडी परिधान केलेली होती. आमच्या दोघांना पाहून तर माझा मामा खूपच घाबरला. तेथील एक माणूस म्हणाला की कोण आहात तुम्ही? हे आमचे प्रायव्हेट सेविंग रूम आहे. येथे तोडफोड करण्याची परवानगी तुम्हाला कोणी दिली? मामाचं ते विचित्र रूप पाहून त्यांच्या वडिलांना म्हणजेच माझ्या आजोबांना खूप राग आला आणि आजोबांनी मामाच्या दोन चार मुस्काडीत टाकल्या. खूप दिवसांनी मामाने त्यांच्या बापाचा मार खाल्ला होता. मी मामाकडे निरखून पाहिले. मामा तर एका बाईसारखा दिसत होता आणि मुळूमुळू रडत होता. त्याने लिपस्टिक, गंध, पावडर लावलेली होती. मग आजोबा म्हणाले की ही काय भानगड आहे, मला सांग, नाहीतर तुला बेदम मारेल. आजोबांचा राग पाहून मामाने हात जोडले आणि बोलू लागला की बाबा, मी कुठेही ड्युटीला नाही. मी रोज सकाळी तृतीयपंथीयांचं रूप धारण करून बाजारात टाळ्या वाजून पैसे मागतो. खूप दिवसापासून हा धंदा मी करत आहे. नोकरीपेक्षा यात दहापट जास्त पैसा मिळतो, म्हणून मला या धंद्याची आवड लागली. बाईसारखं दिसण्यासाठी मला रोज शेविंग करावा लागत होती. हे तर घरी जमत नव्हतं, म्हणून मी येथे येण्यास सुरुवात केली होती. मामा असं बोलल्यानंतर मला मामाची श्रीमंती कशामुळे आहे हे चांगलंच समजलं. माझा मामा बाईचं रूप घेऊन बाजारात भरपूर पैसे मागत होता. मामाचं असं कृत्य पाहून मला देखील खूप वाईट वाटलं. मग मामा हात जोडून रडू लागला. तो म्हणाला की हे सर्व प्रकरण माझ्या बायकोला सांगू नका. मी तिच्या नजरेतून उतरेल. ती मला कधीही नवरा म्हणून स्वीकार करणार नाही. वाटलं तर मी हा धंदा सोडून देतो, पण हे सर्व घडलेलं घरी सांगू नका. बाबा, तुम्ही जे म्हणाल ते मी करेल, पण येथे घडलेला प्रकार घरी सांगू नका. माझ्या आजोबांना खूप वाईट वाटलं. आजोबांनी मान डोलावली. एवढा मोठा धडधाकट मुलगा असून असे घाणेरडे काम करतो. माझे आजोबा तर त्यांच्या मनाला खाऊ लागले. आज माझ्यामुळे माझ्या मामाचं सर्व पितळ उघडं पडलं होतं. पण मामा आता चांगल्या लाईनला आला होता. आता मामाने गावात किराणा दुकान सुरू केले होते. त्या दिवसापासून माझे आजोबा तर माझा खूपच लाड करत होते. मग मी खूप अभ्यास केला आणि दहावीची परीक्षा दिली. मला परीक्षामध्ये चांगले गुण मिळाले. हे ऐकून माझ्या आई वडिलांना खूप आनंद झाला.
माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला कशा प्रकारच्या कथा आवडतात ते कमेंटमध्ये सांगा आणि ही कथा आवडली तर या व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा आणि आमच्या मराठी स्टोरी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.